निरोगी जीवनाचे 21 नियम. नंबर 1, पाणी नेहमी खाली बसून घोट घोट पिणे. नंबर 2, प्रवासात पाय जवळ घेऊनच पाणी पिणे. नंबर 3, जेवण नेहमी मांडी घालूनच करा. नंबर 4, उभ्याने पाणी पिणे व उभ्याने जेवण करणे रोग उत्पन्न करते. नंबर 5, जेवणानंतर सकाळी 5 ते 10 मिनिट वज्रासनात बसा. नंबर 6, दुपारच्या जेवणानंतर 20 मिनिट वामकुक्षी घेतल्याने शरीराला अनेक फायदे होतात. नंबर 7, सायंकाळचे जेवण 5 ते 7 या वेळेस झाले पाहिजे, कारण सूर्यास्तानंतर जठराग्नी मंद होत जातो. नंबर 8, संध्याकाळी जेवणानंतर 5 ते 10 मिनिट वज्रासनात बसावे व 20 मिनिट शतपावली करावी. नंबर 9, सकाळी फळांचा रस घेणे उत्तम. दुपारी ताक किंवा लिंबू पाणी आणि रात्री जेवणानंतर दूध चालते. नंबर 10, शिंक, जांभई, आळस, झोप, लघवी, संडास, तहान, भूक हे वेग कधी आवरू नये. नंबर 11, वेग आवरल्यामुळे सर्व रोग होतात. नंबर 12, वेग कोणकोणते असतात? शिंक, जांभई, आळस, झोप, लघवी, संडास, तहान, भूक, अपानवायू, उलटी, रडणे, शुक्रवेग हे सर्व वेग आहेत. नंबर 13, झोपताना ब्रह्मचारी, मुले मुली यांचे डोके पूर्वेकडे असावे. गृहस्थ स्त्री पुरुषांचे डोके दक्षिणेकडे असावे. नंबर 14, जेवताना तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. नंबर 15, घराचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असणे शुभ असते. नंबर 16, अभ्यास करताना तोंड उत्तरेकडे असावे. नंबर 17. नंबर 18, लघवीला जाताना पाणी पिऊन जाणे. आल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, तसेच जेवूही नये. नंबर 19, शौचाला जाताना पाणी पिऊन जावे, पण आल्यानंतर कमीत कमी 15 मिनिट पाणी पिऊ नये, तसेच जेवू नये. नंबर 20, जेवताना नाकपुडीचा उजवा स्वर चालू असावा. नंबर 21, पाणी पिताना किंवा रस पिताना डावा स्वर चालू असावा.